करू बोला.
वरची झाली चालू फ्रेम. बीड जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीत. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर हे जुनी प्रकरणं जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात. परळीमधील संगीत दिघोळे यांच्या हत्येनंतर तेच संतोष देशमुख यांच्या हत्येपर्यंतचे संपूर्ण प्रकरण आहेत. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चे पाहायला मिळाले, मूक मोर्चे झाले आणि लोकप्रतिनिधींनी आवाज उठवल्यानंतर हे जुनी प्रकरणे जे आहेत ते समोर आलेले आहेत. असाच एक प्रकार जे बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील घडलेला आहे, जे की सौरभ भोंडवे यांची पाण्यात बुडून हत्या केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांचा आहे, कुटुंबियाचा आहे. हेच ते कुटुंबीय आहे. मी त्यांच्या कुटुंबियासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. आई असेल, वडील असतील आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी असतील आणि चुलत भाऊ आहेत. माझ्यासोबत सुरुवातीला वडील आहेत. काय प्रकार घडला होता नेमकी? आज जवळपास 13/8/2024ची घटना ही, 6 महिने झाले. काय घडलं होतं सविस्तर सांगा.
सुरुवातीला 13/8/2024 रोजी सकाळी तो गोरख आघाव नावाचा जो फौजी आहे तो आमच्या गल्लीत, आमच्या घरी इथं दारासमोर आला. त्याने सौरभला घेऊन गावाकडे जायचं असं म्हणून तो काकडे या ठिकाणी गेला आणि दिवसभर ते त्या तिकडंच थांबले. परंतु संध्याकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी त्याच्या आईच्या फोनवर त्याचा कॉल आला आणि कॉल आल्यानंतर एक दोन शब्द बोलतेत नाही तर लगेच कट झाला. म्हणजे आरडाओरडा त्या ठिकाणी चालू होता. त्याच्यानंतर मी बाहेरून घरी आल्यानंतर बरोबर 6:45 7च्या दरम्यान कमीत कमी 7 ते 8 मी त्याला कॉल लावले. रिंग वाजत होती परंतु फोन काही उचलण्यात आला नाही. त्यामुळं मी वारंवार फोन लावत राहिलो. मग मला थोडंसं वेगळीच शंका येऊ लागली. परंतु 9 वाजता मलाच माझ्या पुतण्याचा एक कॉल आला की अशा अशा पद्धतीची उखंड्याच्या तलावामध्ये ते चौघजण गेलेले आहेत आणि अशी घटना घडली असं मला कळालंय. हे कळताच मी ताबडतोब माझ्याच गल्लीतील एका मित्राची गाडी घेऊन आणि आम्ही पाहुणे, आम्ही घरचे 2-4 जण त्या गाडीत बसून उखंडा तलाव या ठिकाणी गेलो असता सविस्तर त्या ठिकाणी सगळं तलावाची पाहणी केली, परंतु सौरभ कुठंच काय आढळून आला नाही. परत या ठिकाणी पोलीस स्टेशनहून आम्हाला एक कॉल आला की हे त्याच्याबरोबर असणारे जे त्याचे मित्र आहेत ते या पोलीस स्टेशनला आलेले आहेत. तेव्हा आम्ही परत सगळं त्या ठिकाणी तलावाची परिस्थिती पाहून परत पोलीस स्टेशनला गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला हे 3 असणारे फौजी आणि ते तिथं पाहायला मिळाले. त्यांच्याबरोबर आम्ही सविस्तर सौरभाबाबत त्यांना विचारलं, सौरभ कुठं आहे? तर त्यांनी आम्हाला उडाउडीची थोडीशी उत्तरं दिली. एक म्हणतो पाण्यात बुडाला, एक म्हणतो कुठे गायब झाला आम्हाला काहीच माहीत नाही.
अशा पद्धतीची त्यांची उत्तरं आम्हाला ऐकायला मिळाली. यात काय आमचं समाधान झालं नाही. परत आम्ही त्याच तलावावर परत आलो. परत आल्यानंतर पुन्हा आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली, परंतु आम्हाला तिथं काही सौरभ आढळला नाही. कमीत कमी 2-3 वाजले असतील आम्हाला रात्रीच्या. परत आम्ही घरी आलो आणि परत दुसऱ्या दिवशी 6 वाजता म्हणजे दिनांक 14ला आम्ही परत उठलो, त्याच तलावावर गेलो, पुन्हा पाहणी केली, परंतु आम्हाला काही त्या ठिकाणी पुन्हा सौरभ काही पाहायला भेटला नाही. मग आम्ही पोलीस स्टेशन यांनाही फोन केला आणि सर्व जे अग्निशामक दल आहेत यांना सगळ्यांना फोन केले, आमदारांना फोन केले, त्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्यामुळं अग्निशामक दल हे सगळे त्या तलावावर पोहोचले. त्यांनी दिवसभर पाहणी केली, दिवसभर त्यांनी पाहणी केली, परंतु तरीही काही सौरभ त्या ठिकाणी आढळला नाही. कमीत कमी 8 ते 9 वाजेपर्यंत त्यांनी त्या तलावात पाहणी केली, परंतु सौरभ काही आम्हाला दिसून आला नाही. परत आम्ही बीडला आलोत, आम्ही घरी थांबलोत. दिनांक 15 रोजी परत आम्ही त्या तलावावर गेलो. तलावावरून आम्ही परत पाहणी केली, परंतु आम्हाला काही तिथे आढळलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यावर आम्ही त्यांना गुन्हा दाखल करून घ्या असं म्हणत असतानाच 10:30 ते 11च्या दरम्यान तीच बॉडी त्या तलावाच्या पाण्यावर तरंगत असलेली दिसली. आम्ही ताबडतोब तलावावर आलो आणि पुढील प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली.
काय म्हणजे मला असं म्हणायचं आहे, 13 तारखेला तुमचा मुलगा इथून बाहेर गेला, कोण त्याच्यासोबत आलं होतं, काय घडलं होतं नेमके आणि त्यांचे आणि त्यांचे काय रिलेशन होते किंवा काय संबंध होते, काय म्हणजे दररोज ते घरी येत होते का, काही मित्रपणा होता का, काय होतं नेमके?
त्यांचा मित्रपणा हा बाहेरच होता, घरी कधी येत नव्हते. परंतु गावाकडे काहीतरी कार्यक्रम आहे असं तो आघाव म्हणून याला तो घेऊन गेला आणि मला वाटतं त्याच्यानंतर बरेच दिवस झाल्यानंतर ते ज्या धाब्यावर जेवत होते, मला वाटतं 2-3 दिवस ते सारखे त्या ठिकाणी जेवत होते. त्या ठिकाणी बिलावरून काहीतरी कुरबुर झाली असं आम्हाला काही लोकांनी कुरबुर करता करता आमच्या लक्षात आलं आणि त्याच बिलावरून मला वाटतं यांनी त्याला पाण्यात नेऊन मारला असावा असा आमचा त्यांच्यावर संशय आहे.
काय पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय घडलं, पोलिसांनी तुम्हाला काय उत्तर दिलं, अधिकारी काय म्हटले तिथले, आणि ज्यावेळेस हे संपूर्ण तुमचा मुलगा गेलाय, दुर्दैवी घटना अशी कोणावर वेळ येऊ नये, मात्र हे संपूर्ण घडत असताना पोलिसांची भूमिका काय होती नेमकी?
आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितले की तुमचा अगोदर सगळा विधी उरकून घ्या आणि नंतर आपण त्याचा संदर्भातले जे गुन्हा वगैरे आहे FIR आपण फाडूया. नंतर आम्ही आमचा कार्यक्रम विधी आटपून घेतल्यानंतर त्यांना भेटायला गेलो. त्यांना सांगितलं आमचा गुन्हा दाखल करून घ्या, तर आमचा गुन्हा तर दाखल करायचा सोडलाच, परंतु त्या ठिकाणचे जे AP आहेत त्यांनीच उलट पक्षी आरोप्यासारखे आम्हालाच प्रश्न विचारले, तुमच्यावरच गुन्हा दाखल केला पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला कुठं जायचे ती जा, मी गुन्हा काय दाखल करू शकत नाही, अशा पद्धतीची उत्तरं देऊन आम्हाला त्या ठिकाणाहून त्यांनी निष्क्रिय होऊन परत पाठवून दिलं.
कोण API कोण होते?
अनमोल केदार हा त्या ठिकाणचा API आहे. त्यानंतर पुन्हा आम्ही 2-4 दिवसांनी परत गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी गेलोत, परंतु पुन्हाही आम्हाला त्यांनी अशी उत्तरं दिली की मी गुन्हा दाखल करून घेणार नाही, तुम्ही SP कडे जा, कुठं जायचं तिथं जा, एवढंच नाही तर माझी खुर्चीच्या खाली जरी झाली माझी खुर्ची तरी हरकत नाही.
कोणाचाही राजकीय विरोध असतो, कोणाचा असू शकतो, काय वाटतंय तुम्हाला नेमकी घटनेच्या पाठीमागे कोण आहे?
कारण एक नोकरदार, एक शिपाई कोणाचा तरी वरद असल्याशिवाय एवढ्या वरच्या लेवलची भाषा वापरत नाही हे मला त्या ठिकाणी जाणवलं आणि त्यामुळंच त्यांनी आमचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. यासाठी मला असं वाटतं की या APIचे, त्या मुलांचे, यांचे सगळ्यांचे CDR तपासायला पाहिजेत. ज्या ठिकाणी ते जेवले त्या ठिकाणचे कॅमेरे तपासले पाहिजेत, बारकाईने त्या धाब्यावाल्याची चौकशी केली पाहिजे, म्हणजे आपल्याला याच्यातून काहीतरी आउटपुट बाहेर आपली येईल असं मला वाटतं.
तुमचा रोष नेमकी कोणावरती आहे? एवढं संपूर्ण प्रकरण घडलं, तुमचा मुलगा घरून गेला, त्याची पाण्यात बुडून हत्या केली असा तुमचा आरोप आहे. त्यांचं म्हणणं आहे की पाण्यात बुडून तो गेला, मात्र याच्या पाठीमागे, घटनेच्या पाठीमागे कोण असं वाटतंय, कोणाचा वरद असते ना, राजकीय काही वरद असतं आहे त्याच्या पाठीमागे?
आता नेमकं आपल्याला राजकीय वरद असतं खुनाच्या बाबतीत आहे की नाही हे आपल्याला निश्चित सांगता येणार नाही, परंतु या मुलांनी जर काही त्या बिलावरून जर काही प्लॅन केला असला आणि त्या प्लॅन झाल्यानंतर, ही घटना घडल्यानंतर मग त्यांना शेवटी वरद हस्ताची गरज पडली असावी आणि मग त्याच्यानंतर त्यांनी वरद हस्त कोणाला तरी वरिष्ठांना फोन केले असावेत, कारण त्याच्यातून मग मार्ग कसा काढायचा, हा जो केलेला प्लॅन आहे मग हा प्लॅन त्याच्यातून मार्ग चांगला कसा निघेल याच्या संदर्भात मात्र त्यांनी कोणाला तरी फोन केले असावेत आणि म्हणून त्यांचे CDR सगळे तपासले पाहिजेत.
आज घटना घडून जवळपास 6 महिने झाले, 13/8 हा संपूर्ण प्रकार आहे, पण तुम्हाला 5-6 महिन्यात काही जाणवलं का त्यांनी कोणाला फोन केले असतील किंवा यांच्या पाठीमागे कोणाची ताकद आहे? हे संपूर्ण प्रकरण घडत असताना मोठी घटना घडली गंभीर आणि संपूर्ण लोकांवरती अजूनपर्यंत FIR दाखल नाही, कोण असू शकते नेमकी ताकद कोणाची यांच्या पाठीमागे?
आता यांच्या वरिष्ठ आता संशयानुसार हा मला सांगा, CDR जर तपासले नेमकी तर आपल्याला तो कोण आदमी आहे लक्षात येईल, कारण आपण एखाद्याचं नाव घेणं एकदम, कारण आपला जो पुरावा नाही, बरोबर आहे की नाही, आपण संशयानेच बोलू शकतोय.
कोणावर संशय तुमचा नेमकी?
पण त्यांच्याच समाजातले काही लोकांनी मला वाटतं त्या API दमदाटी करून गुन्हा दाखल करून घेऊ नका असं मला वाटतं सांगितलं असावं, असं माझं तरी खात्रीशीर बोलणं आहे.
माझ्यासोबत ते चुलत बंधू आहेत त्यांचे, म्हणजे यांची पुतणी आहेत. काय घडलं होतं तुमचं? त्यांनी आता उल्लेख केला की यांनी मला प्रकार सांगितला, काय प्रकार होता? तुम्ही तिथे सुरुवातीला होते.
संध्याकाळी 9, 9:30ला फोन आला मला आमच्या भावाचा की सौरभ हा तलावावर गेलेला आहे आणि तिथं काहीतरी घडत आहे, सौरभ तिथं आढळून येत नाही, तू जा. मग मी माझ्या चुलत्याला फोन करून आम्ही तलावावरती गेलतो शोधाशोध घ्यायला आणि मग तिथं तो आढळून न आल्यामुळं परत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि मग परत वापस येऊन अजून शोधाशोध घेतला.
काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आज जवळपास 6 महिने झाले, तुमचा गुन्हा देखील दाखल केला नाही असा आरोप आहे. अंजली दमानियाने देखील या संदर्भात आवाज उठवलेला आहे. SP साहेबांकडे तुम्ही गेले होते का सध्याचे? अगोदर तुम्ही काही चकरा घातल्या का? कारण हे संपूर्ण प्रकरण आहे, कशा बघताय प्रकरणाकडे आणि याच्या पाठीमागे कोण असू शकते ना का आता आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत?
कारण प्रकरण घडल्याच्या दुसऱ्या दिवशी पण आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो. त्यावेळेस आम्ही गुन्हा नोंद करा हीच आमची मागणी होती. त्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आलं की तुम्ही तुमचा विधी उरकून या आणि त्याच्यानंतर आपण करू काहीतरी, म्हणजे गुन्हा नोंद करण्यासंदर्भात. परंतु ज्यावेळेस आम्ही वापस पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस एकतर आमचा गुन्हा नोंद न करता EDR दाखल केला पोलीस प्रशासनाने, ज्याच्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली. आणि त्याच्यानंतर जी आम्हाला पोलीस प्रशासनाने टाळाटाळ केली ती पूर्ण अशी आहे. त्याच्यानंतर तर मग 2-3 दिवसांनी गेलो आम्ही परत आमचा विधी उरकल्यानंतर. त्यावेळेस तर आम्हाला म्हणजे आमच्या चुलत्यांनी जसं सांगितलं तसं API Kedar साहेबांनी आम्हाला भाषा वापरली.
काय हो?
हेच तुम्ही कुठेही जा, काही वापरा, मी काही गुन्हा नोंद करून घेणार नाही.
कशामुळे पण एवढी मजुरी कशामुळं?
तेच आमच्या लक्षात आलंय की कोणीतरी वरून राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे पोलीस प्रशासन अशी भाषा वापरत नाही.
संशय कोणावरती नेमके? तुमच्या बीड जिल्ह्यातील एखादा पुढारी आहे का किंवा काही पुढाऱ्याचे काही लोक आहेत का? संशय कोणावरती तुमचा?
तेच आता त्यांच्या समाजाचे म्हणल्यावर त्यांचीच नेते असतील ना, ज्यांच्याकडं पूर्ण प्रशासन त्यांच्या बाजूने चलत होतं तेच लोक, ते दुसरे कोण गुन्हा नोंद करून घे.
बघू शकतोय स्पष्टपणे नाव घ्यायला यांचं म्हणजे थोडे घाबरतायत हे. मात्र हे संपूर्ण प्रकरण घडत असताना बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या आणि त्याच्यानंतर अनेक प्रकरणं समोर आले. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे आहे ते संपूर्ण मोर्चे निघाले, मूक मोर्चे निघाले, लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले. जे की सौरभ भोंडवे यांचा 13/8/2024 रोजी पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची जी बातमी आहे ती समोर आली. मात्र नातेवाईकांचा आरोप आहे की आमच्या मुलाला नेऊन त्यांनी पाण्यात बुडून मारला आणि त्यांची हत्या केल्याचा आरोप कुटुंबीय करतात. माझ्यासोबत सौरभची आई आहे. काय सांगाल आई, आज वाईट परिणाम आहे कारण घटना दुर्दैवी आहे. काय घडलं होतं नेमकी आणि कसं घडलं होतं? कारण तुम्ही स्पष्टपणे म्हटलात की ते लोक आले होते आणि आमच्या मुलाला घेऊन गेले.
आणि ते मग गोरख आगाव आला घरी आणि 8 वाजता आणि मग सौरभला घेऊन गेला आणि जाऊ नको म्हणलं तरी तो गेला. आणि ते गोरख म्हणला आम्ही आता परत येतो गावाकडून. गावाकडून येतो म्हणला, जे गेला तर परत आलाच नाही.
काय घडलं नेमकं? घडलं काय?
मग परत आला नाही ना तो, आला नाही तो तर मग त्याने 6 वाजून 14 मिनिटांनी मला कॉल केला आणि मी बोलते ही कोण, पण मला काही उत्तर भेटत नव्हतं. म्हणजे गर्दा होता, कलमा होता, त्याच्यामुळे मला काहीच कळाना ना, ते समजानच गेलं काय बोलतोय म्हणून. मग मी तरी म्हणे का म्हणून असं कलमा कशाचा एवढा तो सांगा आम्हाला काय आहे नेमकं तर. पण त्याच्यातून मग ते फोन परत नाही, बोलणंच झालं नाही सर आमचं.
काय झालं होतं नेमकी? कारण आपण बघू शकतो 13 तारीख होती ती. 13 तारखेला नेमकी काय घडलं होतं आणि कशामुळे तुमच्या मुलाला ते न्यायला आले, किती लोक होते, कशावर ते आले होते आणि नंतर तुम्हाला कधी फोन आला, फोनमध्ये नेमकी काय संभाषण झालं? कारण शेवटचा फोन म्हणताय तुम्ही.
फोनमध्ये काही समस्या म्हणजे त्याचा कलमा होता ना, खूप कलमा असल्यामुळं मला काही समजलं नाही. आणि इथं ते गोरख आलेला होता आणि इथून तिकडे गेले आणि तिथं 2-3 मित्र जमले.
गोरख कोण?
गोरख आगाव. हा.
काय झालं फोनमध्ये? काय तुम्हाला फोनमध्ये ज्यावेळेस आरडा ऐकू आला, नेमकं मुलगा काय म्हणत होता तुमचा?
आमचा मुलगा म्हणजे ते नुसता बोलत होता, फोन लावला ना आई म्हणला, आई म्हणला की गर्दा होता, त्याच्यामुळे मला काही नाही ना समजलं पुढचं. मग मी फोन लावित राहिले, पण ते काहीच मला म्हणजे फोन तर वाजवतो तिकडे बेल जाते, पण तो काही बोलत ते काहीच कळना मला.
काय आता आई म्हणून तुमची काय मागणी लेकासाठी?
माझी मागणी एकच आहे की आता जसं हे पोरग आता 4 वर्षाचं आहे आपलं, त्याला जसं उन्हात टाकलंय तसं त्यांचे लेकरं उन्हात टाका, हीच मागणी आम्हाला बी मुख्यमंत्री साहेबांना.
काय आज 6 महिने झाले घटनेला, नेमकं मला दुसरा एक प्रश्न विचारायचा, ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला संपूर्ण लोक गेला होता कुटुंबीय, त्यांचं तुमचं वागणूक कशी मिळाली तुम्हाला, ते काय म्हटले नेमके गुन्ह्यासंदर्भात?
आम्हाला नव्हतं नेलं, माझे पुतणे हे गेलेले होते, आम्ही नव्हतो, बाहेर नव्हतं नेलं कोणालाच.
तुम्हाला बरं, दुसरा एक प्रश्न आहे माझा शेवटचा तुम्हाला, ज्यावेळेस 13 तारखेला लोक आले, नेमकी यांचे ह्या अगोदर कधी घरी ते येत होते का, काही बोलणं होत होतं त्यांचं, नेमकी काय मैत्री कशी जुळली त्यांची?
घरी सर ते घरी येतच नव्हते मित्र, कुठलाही मित्र माझ्या घरी नाही. मग ह्यांचे बाहेरच असायचं आणि ते गोरखवरच माझा जास्त संशय, त्याने जे घरून नेलं नेलं तसं परत आणायला पाहिजे ना, आणि बुडलं तर मग ह्याने सगळ्यांनीच बुडायला पाहिजे, सगळ्यांनीच पवायला पाहिजे, पण ह्याने कोणी नाही, हा एकटा जे पावला तेव्हा आम्हाला फोन करून तरी सांगायचं, कमीत कमी फोन तर घरचे येतात, फोन तर चालूच आहे, मग ह्याच्यावर नुसतं आम्हाला एखादं तरी उत्तर द्यायचं त्याने की असं नाही असं झालंय बाबा म्हणून, पण हे उत्तर मला भेटलंच नाही कुठलंच.
तुमचा मुलगा याच्या अगोदर कधी पवायला जात होता का? त्याला पावता येत होता का?
नाही. नाही नाही, कधीच पवायला जात नव्हता.
त्याला पावता येत होतं मुलाला तुमच्या?
नव्हतं येत, नव्हतं येत, पवायला येत नव्हतं.
माझ्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत, काय सांगाल ते? खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे, तुमची मागणी काय आहे आता, काय शासनाकडे मागणी काय असणार? कारण लाडकी बहीण योजना म्हणून सरकारने पुढे आणली, मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार तुमची?
आम्हाला न्याय दिला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
काय आज दुर्दैवी घटना घडलेली आहे, परिस्थिती सध्याची घरची काय आहे, कसं वातावरण आहे, काय आहे नेमकं?
परिस्थिती तर एवढी बिकट झालेली आहे. माझ्या मुलाला वडील नाही राहिले, आई वडिलांना मुलगा नाही राहिला, 2 नंदा आहेत माझ्या, त्यांना भाऊ नाही राहिला, माझं तर कुंकूच पुसलं गेलं, त्यामुळे मी तर काय बोलणार.
होऊ शकतोय भावना अनावर होतात, मात्र माझ्यासोबत मी पुन्हा वडिलाकडे येणार आहे. सर, मला काय सांगाल, आज संपूर्ण प्रकार घडलेला आहे, आता राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुमची मागणी काय असणार आहे आणि या संदर्भात तुम्ही आणखी कोणाला जाऊन भेटणार आहेत का? लोकप्रतिनिधी देखील तुम्ही भेट घेतली होती.
हो, मी आमच्या आमदारांना धस साहेबांना त्यांचे तर मी आभार मानतो. त्यांना मी निवेदन दिलं, त्यामुळं तरी थोडंसं पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांनी कॉल केला, त्याच्यामुळे मला वाटतं माझे 6 तारखेला म्हणजे 6 जानेवारीला माझा त्यांनी जॉब घेतला. त्याच्यानंतर 19 जानेवारीला दोन त्याच्या पत्नीचा आणि आईचा जॉब घेतला, म्हणजे थोडीशी हालचाल होण्याला सुरुवात झाली असं मला या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे वरिष्ठांना जेव्हा फोन केला किंवा त्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीनी जर समाजामध्ये मांडलं तरच ते बाजारात विकायला लागलं असं मला म्हणावं लागेल. म्हणजेच समाजाच्या बाहेर फिरलं पाहिजे, त्यांनी उपोषण केलं पाहिजे, म्हणजे त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, हे मला जरा संयुक्तिक वाटत नाही. पोलीस लोकांनी कमीत कमी गरिबांना सुद्धा न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझी विनंती आहे की थोडंसं आमची परिस्थिती पाहून कमीत कमी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, योग्य ती त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची सगळ्यांची एक इच्छा आहे. आमची त्यांच्याकडे हात जोडून हीच विनंती आहे की त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा, योग्य तो तपास करावा आणि आम्हाला निकाल द्यावा.
सध्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत आहेत, त्यांना तुम्ही जाऊन भेटला होतात का? त्यांच्याकडून तुम्हाला उत्तर काय आलं? तुम्ही आता देखील सांगितलं की अनेक अर्ज मी ह्या लोकांना दिलेत किंवा अधिकाऱ्यांना दिलेत, मात्र एकाही माझ्या अर्जाची दखल घेतली नसल्याचा तुम्ही स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे.
आजपर्यंत मी पोलीस स्टेशन पाटोदा या ठिकाणी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांनाही 2 वेळा तक्रार दाखल केली. त्यानंतर आयुक्त औरंगाबाद यांनाही एक तक्रार दाखल केली. पोलीस महासंचालक मुंबई यांनाही तक्रार दाखल केली. माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांनाही माझी तक्रार मी पोस्टाने पाठवलेली आहे. पोलीस सब आष्टी यांना सुद्धा मी एक तक्रार दाखल केली. त्यानंतर परत पुन्हा बारगळ साहेब या ठिकाणी आले असताना प्रत्यक्ष त्यांचीही भेट घेतली, त्यांनाही याबद्दल सांगितलं, त्यांनी काही दखल घेतली नाही. त्यानंतर नवीन कावत साहेब या ठिकाणी आले, त्यांची भेट घेतली, त्यांनी सांगितलं की मी तपास करतो, अशा पद्धतीचं त्यांनी मला आश्वासन दिलं.
आता काय न्याय मिळेल असं वाटतंय का तुम्हाला? आणि न्याय मिळण्यासाठी आणखी तुम्ही काही दरवाजे वगैरे ठोकणार आहात का सरकारचे?
यावरही जर मला न्याय भेटला नाही तर मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेईन. मी डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबाकडे जाईन, त्यांची भेट घेईन. एवढंच नाही तर मी सगळे जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत सर्व, यांनाही जाऊन मी परत एकदा अजून भेटेल आणि यावरही नाही झालं तर मी डायरेक्ट उपोषण करील.
तुम्ही आता CDRची मागणी केली, जे की केदार म्हणून API आहे त्यांचं CDR check करावं आणि त्यांना ज्या लोकांनी फोन केले होते जे की राजकीय लोक असतील त्यांचे CDR check करण्यात यावी. काय मागणी तुमची प्रमुख नेमकी कशी सविस्तर सांगा थोडं जरा.
कारण हे अनमोल केदार हे कोणाच्या दबावामध्ये होते? कारण त्यांनी गुन्हा नोंद करून घेणं हे त्यांचं प्राथमिकता आहे, सुरुवातीची प्राथमिकता आहे. त्यांनी गुन्हा नोंद करणं हे त्यांची जबाबदारी आहे. एक साधं भांडण झालं तरी आपण या फार फाडतो, इथं तर माणूस गेलाय. कारण माणूस गेलाय म्हणजे याच्याबरोबर अजून तिघ जण आहेत, म्हणजे हे मरणाला कारणीभूत आहेत. कारणीभूत असताना सुद्धा हा गुन्हा दाखल करीत नाही हा. म्हणजे मला असं वाटतं की यांना कोणाचा तरी चांगला दबाव आहे, कोणाचा तरी वरद हस्त आहे आणि ते वरद हस्त जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर यांचे CDR तपासले पाहिजेत. म्हणून मला तर असं वाटतं की अनमोल केदारचे आणि त्या आरोपींचे सुद्धा CDR चांगले बारकाईने तपासले पाहिजेत, ते फोटोज काढले पाहिजेत आणि यावरून नक्कीच नेमकं काय घडलंय हे आपल्याला या ठिकाणून बाहेर येईल.
कशामुळे सगळे प्रकरण आता तुमचा मुलगा गेलाय, मात्र हे जे काही लोक आहेत, आरोपी आहेत, त्यांना वाचवण्यासाठी कोण प्रयत्न करतंय किंवा कशामुळे करतंय, नेमकं काय कारण आहे याचं?
मला थोडंसं याच्यातून असा संशय येतो की अनमोल केदार ही आरोपी हे थोडेसे एका समाजाचे असल्यामुळं, आणि अजून एक मुद्दा आहे की बाबा हे फौजीत आहेत, हा एक मुद्दा येऊ शकतो आणि त्याच्यामुळे हे वाचवण्याचाही प्रयत्न करीत असावात असं मला माझ्या मनाला वाटतं. पण आम्ही त्यांच्या समाजातले आहोत ना, म्हणजे आम्ही बी NTCच आहोत, तेव्हा आम्ही त्यांच्या समाजातले आहोत असं काही वेगळं नाही. तेव्हा आणि पहिली गोष्ट तर सगळ्यांनी असा विचार केला पाहिजे, तो गरीब असो नाही तर श्रीमंत असो, न्याय हा सगळ्यांना समान असला पाहिजे. श्रीमंत असला म्हणजे त्याचं ताबडतोब कुठलं तरी चौकशी होते आणि गरिबाची मात्र चौकशी होत नाही, हे अन्यायकारक आहे. त्यामुळं गरिबांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे अशी माझी मुख्यमंत्र्याला एक विनंती आहे.
नक्कीच गंभीर प्रकरण आहे. मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. मुलासोबत तुमचं शेवटचं बोलणं काय झालं? ज्यावेळेस मुलगा घरातून बाहेर पडला त्यावेळेस काय म्हणून चालला होता तो?
ते म्हणला मला गोरख गावाकडे चल म्हणतोय, गोरख आगाव, आणि गावाकडून येतो मी, आणि परत त्याच्यावर आलाच नाही तर बोलणंच नाही.
फक्त एक फोन झाला.
हा, एक फोन झाला तेव्हा बोलणंच नाही ना झालेलं, नुसतं वाजला आणि मी उचलला आणि बोललं, मला बोल म्हणलं तर ते काही बोललाच नाही. म्हणजे गर्द्यामुळं मग ते बोलत असेल पण मला ऐकायला बी येत नव्हतं ना, गर्दा होता खूपच.
सर, हे सगळे आरोपी कोणत्या गावचे आहेत आणि काय पार्श्वभूमीचे लोक आहेत?
आता हे दोन आरोपी आहेत, आगाव, गोरख आगाव आणि मला वाटतं संभाजी साहेब आहे. हे दोन्ही फौजीमध्ये आहेत आणि दोन्ही काकडीरा, पाटोदा तालुक्यातलं काकडीरा या गावचे आहेत. आणि नेहमीच ते ज्यावेळेस सुट्टीवर या ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांचे नेहमीच काहीतरी भांडणं किरकिरी चालूच असतात. आणि पोलीस स्टेशनलाही बऱ्याच वेळेस मला वाटतं यांच्या तक्रारी गेल्यात, पण पोलीस स्टेशनला यांच्या तक्रारी दाखल केल्यात की नाही ही थोडी शंका येते मला.
त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला का अद्यापर्यंत?
मला तर काही माहीत नाही, परंतु यांच्या तक्रारी बऱ्याच झालेल्या आहेत, पण त्यांचे गुन्हे दाखल झाले की नाही मला सांगता येणार नाही.
तुमच्या मुलाच्या प्रकरणामध्ये हे संपूर्ण आगाव, जायभाय काय तुम्ही नाव घेतले तर जाधव वगैरे, त्यांच्यावरती FIR दाखल झाला आहे का?
नाही, FIR तर दाखल झालाच नाही ना अजून, कुठलाच FIR दाखल झाला नाही. आणि मग माझं तेच मत आहे ना की जर FIR दाखल केला तरच त्याची योग्य चौकशी होईल. जर ह्याच्यातच नाही तर बाहेर काय निघेल त्याच्यातून. त्याच्यामुळे यांच्यावर अगोदर FIR गुन्हा दाखल व्हावा, मग गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची बारकाईने तपास चौकशी व्हावी, चौकशी आणि ती सगळं काही बाहेर येईल आणि योग्य तो निर्णय येईल.
CDR ची मागणी आहे तुमची?
CDR आहे, त्यानंतर त्या हॉटेलमध्ये लावलेले CCTVs आहेत आणि त्यांचे मोबाईल बारकाईने, त्यांचे तिघांचेही मोबाईल, त्यानंतर अनमोल केदारचेही मोबाईल, कशामुळं की बाबा तुम्हाला कोणाचा दबाव आला होता हे त्याच्यातून आपल्याला निष्पन्न होईल आणि म्हणून त्यांचे मोबाईल CDR हे तपासावेत असे मला वाटतं.
नक्कीच हे संपूर्ण भोंडवे कुटुंबीय आहे. 13/8/2024 रोजी यांच्या मुलाला इथूनच जे मी ठिकाणी बसलो या घरामधनं, जे की जायभाय नावाचा व्यक्ती आहे आणि आघाव नावाचा व्यक्ती आहे, यांनी आले आणि मुलाला घेऊन गेले. त्यांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की आमच्या मुलाला पावता येत नव्हतं, हे लोक आरोपी म्हणता येणार नाही आपल्याला अद्यापर्यंत त्यांना, कारण त्यांच्यावरती FIR दाखल नाही. मात्र विशेष बाब म्हणजे कुठल्याही आरोपीला जात नसते, धर्म नसतो किंवा काही त्यांना भेद नसतो. मात्र हे संपूर्ण आरोपी आहेत एका समाजाच्या पाठीमागे लपण्याचं काम करतात असा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर त्यांना वाचवण्यासाठी काही त्यांच्या समाजाचे लोक सहकार्य करत असल्याचा आरोप देखील या कुटुंबियांनी, भोंडवे कुटुंबियांनी केला आहे. त्यांचं असंही स्पष्ट म्हणणं आहे, आम्ही देखील त्यांच्या समाजामध्ये मोडतो किंवा त्यांच्या वर्गामध्ये मोडतो, मात्र माझं स्पष्टपणे म्हणणं आहे आरोपीला कुठल्याही पद्धतीने जात नसतो, धर्म नसतोय. मात्र जे यांनी कृत्य केलं हे चुकीचं असल्याचा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर ज्या तलावामध्ये नेऊन आमच्या मुलाला बुडलं आणि त्याच लोकांवरती FIR दाखल केला पाहिजे, मात्र तो FIR दाखल होत नाही. प्रशासन आणि इथले जे काही पोलीस अधिकारी आहेत, जे की पाटोदा पोलीस स्टेशनचे केदार म्हणून त्यांच्यावर त्यांनी स्पष्टपणे आरोप केलाय. त्यांना कोणाचे फोन आले, कोणत्या नेत्याचे फोन केले आणि त्यांना कोणाचा आशीर्वाद आणि त्यांच्यावर कोणी दबाव टाकला, त्यांचे देखील CDR check केले पाहिजेत आणि ते देखील समोर आले पाहिजे. त्याचबरोबर ज्या हॉटेलामध्ये प्रकार घडला, ज्या हॉटेलमध्ये संपूर्ण प्रकरण घडलं त्या हॉटेलची देखील चौकशी केली पाहिजे. आणि त्यांच्या आईला एक शेवटचा फोन आला त्यांच्या मुलाचा, त्यावेळेस त्यांच्या मुलासोबत त्यांचं बोलणं झालं नाही, गर्दा होता, हा शेवटचा फोन असल्याचं त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी म्हटलेलं आहे. मात्र या संपूर्ण घटनेची दखल घेऊन चौकशी झाली पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अशीच मागणी भोंडवे कुटुंबियाची आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच न्याय मिळतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर असे अनेक प्रकरणं आहेत खुनाची, जे की आता या ठिकाणी उघड होताना पाहायला मिळतात. नक्कीच भोंडवे कुटुंबांना सरकार न्याय देईल का आणि इथलं प्रशासन त्यांची दखल घेईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी Yogesh Kashid, बीड.